मॉर्निंग, शुभप्रभात मंडळी. तर बघा, सकाळ सकाळी वातावरण कसं झालेलं आहे, ऊन पडलेलं आहे. आता थोड्याच वेळात आरवीला मी सोडलेलं आहे स्कूलला. तर आता
तर मंडळी बघा, मी अगरबत्ती वगैरे लावलेले आहे, देवपूजा वगैरे केलेली आहे, तर तुम्ही बघू शकता.
मंडळी, तर बघा, तर अशा पद्धतीने केस कापलेले आहेत.
इकडे बघा, प्रिया काय तर कपडे शिवत आहे, तर कटिंग वगैरे काय तर चालू. तर हे सकाळ सकाळ कट करायला लागलेले आहे. तर कट करून झाल्यानंतर I think शिवायला सुरुवात केली जाते. बघा, आज मित्रांनो जेवण धपाटे बनवलेले आहेत, भात आहे, आमटी आहे.
जाऊया की दीदीला आणाय जाऊया, चला. चष्मा, चष्मा हाय की खाली जाऊया, खाली गेल्यावर देतो चष्मा. खाली जाऊया. बसा जाऊ, बसा जाऊ, बसा जाऊ, बसा जाऊ. चला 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 चला, पळा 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 पळा.
तर बघा, आम्ही आरवीला घेऊन आलेलो आहे, तर आता घरी चाललेलो आहे.
काढा चपला भैया, काढ लवकर, दीदीने काढली. भैया, दीदी, आरवी दीदी काढ का, आरवी काढ, हेल्प कर त्याला, काढ काढ. मॉर्निंग, शुभ प्रभात मंडळी. तर बघा, भैया आणि आरवी आमची तयार झालेली आहे. भैया, भैया हाय कर, आरवी हाय कर. भैया good morning, good morning. मग तर बघा, भैया आणि आरवी रेडी झालेले आहेत. तर
तो ये बघू इकडे बाहेर या, ये इकडं. जेवण करतंय? हां, मग खाऊन या, जेवण करून या. या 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 या, इथं बसायला या की. नको, बरं बरं, राहू दे, राहू दे, राहू दे.
बघितलंच असेल की भैया का बघा कसा लगेच म्हणतो मी जेवण करायला आलेलो आहे आणि लगेचच म्हणतोय की मी जेवण करून येतो. तर इथं बघा, आरवी आमची बसलेली आहे आवरून. आता आरवी बघा काय म्हणे, आरवी तुला काय पाहिजे? काय मोठ्यानं म्हण मग देणार. काय पाहिजे? कार्टून. कार्टून कोणतं लावायचं? नाव सांग कार्टूनचं. कोणतं कार्टून आवडतं तुला सांग की. मोटू पतलू आवडतं का माशा इन the beer आवडतं का कुठलं काय असतं की तुमचं? माशा आणि मोटू पतलू आवडतं का? नीट सांग की. हो म्हणायचं हो. आलाय बघा आमचा भैया माती खायला आलाय. माती खायची नाही, कळलं का? बघू, आ कर, आ कर, आ. माती खायची नाही. पोटात काय होतंय? पोटात काय होतंय? माती खाल्ल्यावर पोटात काय होतंय?
बावा होतंय मग, म्हणून खायचं नाही. ओके, दीदी खाती का आपली? नाही नाही, मग आम्ही बघ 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 खाल्ला. हो, खायचं नाही, खायचं नाही, खायचं नाही. बघा सायकलीचं काय केलेलं आहे, सगळ्या सायकल्या तोडून मोडून टाकलेल्या आहेत. आरवी, कुणी केलं सायकलीला तसं? कुणी टाकल्या सायकली त्या?
दोन पतले आणि एक मोडले.
मोडलं ना हे, कुणी केलं तसं? कुणी केलंय?
मोडला.
तू मोडलं का भैयानं? भैयानं मोडलं. हा, खाऊनी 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 खावा बघू. जेवण करतोय ना तू.
मंडळी, आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आत्तापुरता बाय बाय.